नमस्कार मंडळी, ओम साईराम. तर काल होता 15 ऑगस्ट आणि कृष्ण जन्माष्टमी. तर तुम्हाला भरभरून ढिगारभर शुभेच्छा. आणि आमचे चिलटू आणि पिलटूला सुट्ट्या होत्या, त्यामुळे घरीच आम्ही असं छोटंसं आहे त्याच्यामध्ये सेलिब्रेशन केलं, कारण प्रत्येक गोष्ट सेलिब्रेट केल्याशिवाय मुलांना समजत नाही. आणि शुक्रवार होता, श्रावण महिना होता, म्हणून आम्ही दर श्रावण महिन्यात आमच्या गाव देवाला दर्शनाला नारळ वगैरे ओटी भरण्यासाठी जातो. तर मुलांना सुट्टी असल्यामुळे चला, तर माझीही इच्छा होती व्हाईट साडी घालायची, पण आमच्या सासूने म्हटल्या नाही, सुवासिन आहे, देवीला जायचं आहे तर ग्रीन साडी घालायची. त्यामुळं मी ही मुनिया बॉर्डर जी आहे ती पैठणी घातली, सिम्पल सोबर 500च्या आतमधली ही पैठणी आहे. तर असं तयार झालो आणि त्यानंतर मग निघालो आम्ही आमच्या गावदेवीच्या दर्शनासाठी. लांबचा प्रवास होता, त्यामुळे थोडासा कंटाळा पण आला होता, पण मला छान हे वाटलं की लहानपणापासून माझा उपवास होता आणि आम्ही गेलो होतो देवीला, पण मला श्रीकृष्णाचं पण दर्शन झालं तिथं. खूप छान त्या गावामध्ये ना कृष्णाचं मंदिर होतं आणि राधा कृष्ण एकाच मंदिरामध्ये एका साईडला राम आणि सीता, राधाकृष्ण, विठ्ठल, म्हणजे तिन्ही युगातलं, कलियुग, द्वापारयुग वगैरे असं छान वाटलं, प्रसन्न वाटलं. तर चॅनलला